आज आपण बघणार आहोत उपवासाची एकदम कुरकुरीत बटाटा पुरी, जी तुम्ही उपवासाला ऑफिसच्या डब्याला नेऊ शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता, चहाबरोबर खाण्यासाठी एकदम मस्त लागतं. तशी ही पुरी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी तीन ते चार दिवस व्यवस्थित राहते. उपवासाला काही करायचं असेल तर हा प्रकार नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर उपवासाला चालणारी ही बटाटा पुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात वरईचं पीठ घेतलेलं आहे, ज्याला बऱ्याच ठिकाणी भगरीचं पीठ सुद्धा म्हणतात. एक तर रेडीमेड सुद्धा वापरू शकता किंवा जास्त प्रमाणात तुम्ही घरघंटीवरून बारीक पीठ करून आणून ठेवू शकता. नसेलच तर मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आणि दोन वेळा पिठाच्या चाळणीने छान बारीक चाळून घ्यायचं. जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ तयार करू शकता. आता एक कप जर तुमचं हे वरईचं पीठ असेल तर त्याला बरोबर एक मध्यम आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक शंभर दीडशे ग्राम प्रमाणात उकडून सालं काढून बटाटा घेतलेला आहे, जो अगदी रफली आपण हाताने कुस्करून घालणार आहोत. ज्यांना कोणाला बटाटा चालत नसेल तर याऐवजी उकडून घेतलेलं एक मध्यम आकाराचं रताळं सालं काढून तुम्ही यामध्ये कुस्करून घेऊ शकता. पुऱ्यांना रंग छान येण्यासाठी, हलकंसं तिखट लागण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. फक्त मिरची पूड उपवासाला चालते, यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचे गरम मसाले आपण वापरलेले नाही. काश्मीरी मिरची पूडमुळे हलकासा तिखटपणा येतो आणि पुऱ्यांना रंगसुद्धा अगदी छान येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. काश्मीरी, बेडगी, लवंगी जी कोणती घरामध्ये असेल ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिरची पूड वापरू शकता. जर मिरची पूड वापरायची नसेल तर हिरवी मिरची अगदी बारीक ठेचून किंवा मिक्सरला फिरवून तुम्ही यामध्ये वापरू शकता. एक मिनिटभर चांगलं आपण हे पीठ बटाट्यामध्ये चोळून घेतलेलं आहे. छान एकजीव झालं की सेम कपने बरोबर अर्धा कप आपण इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. आता वरईचं पीठ याला बाइंडिंग तसं थोडंसं कमी असतं म्हणून थोड्याशा गरम कोमट पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घेतलं की पुऱ्या लाटताना अजिबात फाटत नाही. आणि पीठ मळताना हाताला सोसेल इतकंच आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, अगदी कडकडीत पाणी नको. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून असा हा पिठाचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. पिठाचा गोळा जितका तुमचा घट्ट तितक्या पुऱ्या तुमच्या कमी तेलकट होतील. तर इथे आपण साधारणतः एक कप पिठासाठी अर्धा कप संपूर्ण पाणी घातलेलं आहे. पिठाचा गोळा संपूर्ण झाला की अर्धा चमचा साजूक तूप किंवा थोडंसं तेल लावून पुन्हा छान एकसारखं मळून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक दहा मिनिटासाठी तुम्ही हे झाकून ठेवू शकता किंवा डायरेक्ट केलं तरी सुद्धा चालू शकेल. अजिबात आपण इथे पीठ भिजत वगैरे घातलेलं नाही, डायरेक्ट आपण याचे आता पुऱ्या करून घेणार आहोत. लहान, मोठी, मध्यम आकाराची जशी तुम्हाला पुरी लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करून घ्यायचे आहे. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक लहान लिंबाच्या आकाराएवढे एक चौदा ते पंधरा आपल्या पुऱ्या तयार होतील. तुम्ही जितकी लहान मोठी कराल त्यानुसार कमी जास्त होऊ शकतात. सगळे गोळे असे एकसारखे आपण करून घेतलेले आहे.
थोडंसं इथे आपण वरईचं पीठ छान भुरभुरून घेणार आहोत, म्हणजे लाटताना वेगळं याला पीठ लावावं लागत नाही. एकसारखं सगळं करून घेतलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही झाकून ठेवू शकता, नाही तर हे पटकन सुकण्याची शक्यता असते. आता एक गोळा घेतलेला आहे, हाताने थोडासा एकसारखा करून घेतला आहे. आता सिम्पली अगदी हलके हलक्या हाताने आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. लाटताना जाडी फार जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको, सेमी पातळ आपण लाटून घेतले. तुम्हाला हवं असेल तर एखादं डब्याचं झाकण किंवा प्लेट छोटी असते ना, त्याने एकसारखी गोल तुम्ही ही पुरी अशी करून घेऊ शकता, कारण हलकं हलकं थोडं चिरल्यासारखं दिसतं. तुम्हाला हवं असेल तर असंच तळून काढलं तरीसुद्धा चालू शकेल. कडांचं पीठ दुसऱ्या पुरीला वापरणार आहोत. तशी ही थोडीशी सेमी पातळ जाड अशी आपण ही पुरी लाटून घेतलेली आहे. सेम पद्धतीने एकत्र सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. आता ज्या मंडळींना डीप फ्राय केलेल्या या पुऱ्या आवडत नसेल तर सिम्पली चपाती पोळीप्रमाणे छान पराठ्यांसारखं लाटून तुम्ही भाजून सुद्धा खाऊ शकता. म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला हा उपवासाचा पदार्थ तयार करता येईल. आता या पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये छान मोठ्या आचेवर कडकडीत आपण तेल गरम करून घेतलंय. एक पुरी घालायची आहे आणि पुरी शक्यतो मोठ्या आचेवरच आपल्याला तळून घ्यायची आहे, लक्षात ठेवा. वर थोडंसं तेल घातलं की बघू शकता अशी छान फुग्यासारखी टम्म आपली पुरी फुगलेली आहे. खूप जास्त पातळ जर केली तर एक तर तेलकट होणार आणि अजिबात ही फुलणार नाही, म्हणून लाटतानाच खूप जास्त जाड नको, खूप जास्त पातळ नको, सेमी जाड अशी आपल्याला लाटून घ्यायची. आणि दोन्ही बाजूने साधारणतः मोठ्या आचेवरच एक दोन अडीच मिनटं अगदी छान गोल्डन सोनेरी रंगावर आपण ही पुरी तळून घेतलेली आहे. एखाद्या साळणीवर किंवा टिश्यू पेपरवर आपल्याला ही काढून घ्यायची. फक्त ही एकच पुरी नाही बरं का, प्रत्येक तळलेली पुरी तेलामध्ये अशी छान फुग्याप्रमाणे मस्त टम्म फुलत आहे. तर सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण छान तळून घेणार आहोत. पुऱ्या तळेपर्यंत थोड्याशा गप्पा मारूया. तर आपल्या Cooking ticket Marathiच्या ऑर्गॅनिक मसाल्यांना तुम्ही जो काही प्रतिसाद दिलेला आहे, प्रेम दिलेला आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपले मसाले फक्त भारतातच नाही तर परदेशातही आपण कुरिअर करतो आहोत. सगळ्यांचे मनापासून खूप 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 आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद कायम असू द्या. आपल्या मसाल्यांमध्ये विशेष म्हणजे अजिबात प्रिझर्वेटिव्ह, कलर किंवा कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरत नाही. जगातल्या कोणत्याही लॅबमध्ये आपले मसाले तुम्ही चेक करू शकता. अगदी प्रामाणिकपणे ऑर्गॅनिक मसाले आम्ही डंकावर कुटून तयार करत असतो आणि तुमच्यापर्यंत जे काही द्यायचं आहे अगदी चांगल्या प्रतीचं आम्हाला देण्याचा नेहमी प्रयत्न असतो. मसाल्यांमध्येच काय बऱ्याचशा गोष्टींमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह, कलर किंवा आर्टिफिशियल फ्लेवर वगैरे वापरून खूप भेसळ होते आणि त्यांना बऱ्याचशा आजारांना आपण आमंत्रण देतो. तर ज्या कोणाला चांगल्या प्रतीचे ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन किंवा पिन कमेंटमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांची लिस्ट, फोटो तुम्हाला तिथे बघायला मिळतील. शिवाय आपले मसाले फ्लिपकार्टला मिळतात, आपली वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. तर इथे आपण काही पुऱ्या अशा छान तळून घेतलेल्या आहे, एकदम कुरकुरीत, खुसखुशीत, मात्र कमी तेलकट, नुसत्याच खायला सुद्धा अगदी छान लागतात. जर तुमच्याकडे उपवासाची कोणती चटणी घरामध्ये असेल त्याच्याबरोबर खाऊ. उपवासाला अशा पुऱ्या तुम्ही एकदाच करून ठेवल्या तर अगदी दोन ते तीन दिवस चांगल्या राहतात. तर नक्की करून बघा, कशा झाल्यात कमेंट करून नक्की सांगा.
रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.